शेतकरी मित्रांनो, आपण AI टेक्नॉलॉजीनं ऊस शेती करायला होतं आणि ह्या AI टेक्नॉलॉजीची ऊस शेती करताना आपल्याला आता तिसरी आळवणी आपल्याला यांनी सांगितलेली आहे. तर आपल्या मोबाईलवर मेसेज आलेला आहे किंवा आता तिसरी आळवणी ही करून घ्या म्हणून. तर तिसऱ्या आळवणीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे कॅल्शियम नायट्रेट 2 किलो, जे आता आपण ह्या एक 100 लिटरच्या वर पाणी घेतलं आहे, ह्या पाण्यामध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट कालून घेतलेलं आहे. आणि दुसरं सांगितलेलं आहे ह्याच्यात फेरस 250 ग्रॅम, त्यासाठी आपण हे फेरस घेतलेलं आहे 250 ग्रॅम ह्याच्यातलं. आणि दुसरं पुन्हा एक सांगितलेलं आहे 13-0-45 1 किलो, 13-0-45 पण 1 किलो घेतलेलं आहे आपण. तर आज आपण आळवणी करताना आज आपला हो 17वा दिवस आहे. आज आपला 1 तारखेला ऊस लावलेला आहे, आज त्याला 17 दिवस झाले. पहिली आळवणी आपण केली ती, त्याला पहिली आळवणी करून आता जवळपास 6 दिवस ऊस लावल्यापासून 6व्या दिवशी आपण पहिली आळवणी केली ती. आणि दुसरी आळवणी 11 ते 12 तारखेला केली ती, म्हणजे 11-12 दिवसानंतर. आणि आज 17 दिवसानंतर पुन्हा एक आपण तिसरी आळवणी करायला होतो. प्रत्येक 5 दिवसाला आपल्याला त्यांनी एक आळवणी करण्यासाठी, ड्रिंचिंग करण्यासाठी सांगितलेली आहे. पण आता मी मध्यात थोडंसं गावाला गेलतो, त्याच्यामुळं मला दुसऱ्या आळवणीचा मला व्हिडिओ टाकता आला नाही. पण दुसरी आळवणी काय घेतली ती हे मी तुम्हाला लगेच सांगतो. दुसऱ्या आळवणीमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलं होतं 12-61 2 किलो आणि एक मॅग्नेशियम सल्फेट अर्धा किलो. तर हे असं ह्या दोन्हीची आळवणी आपल्याला करायला सांगितली होती. तर त्याच्याबद्दल माफी असावी किंवा थोडंसं मी जरा गावाला गेल्यामुळं मला ते व्हिडिओ करता आला नाही. पण आज मी तिसरी ड्रिचिंग करीत असताना मी ते मागची काय आळवणी केली ती हे पण सांगितलं. जे काही शेतकऱ्याची राहिली असेल त्यांनी ती करून घ्या आणि त्याच्यानंतर ही घ्या. तर अशा पद्धतीने आपण ही तिसरी आळवणी आपण घ्यायला लागलो. तर आपण आता कॅल्शियम नायट्रेट ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण घेऊ 13-0-45. तर हे बघा, या पाण्यामध्ये आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्याकडं सोलरची पाटी आहे, या सोलरच्या पाटीवरच आपण ही फवाऱ्यातली मोटर आहे, डबल बॅटरीचा डबल मोटरचा जो फवारा असतो त्याच्यातली ही मोटर आहे. त्या मोटरनी आपण ह्याच्यातलं पाणी आपण त्याच्यात सोडित असतो. तर हे आता घेऊ आपण फेरस आपण घेऊ त्याच्यामध्ये आपण आपण फेरस आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे जसं AIने सांगितलंय त्या पद्धतीने आपण हे पूर्ण करायला होतं. आणि आता हे आपण इथून आपण ह्या मोटरने आता हे खाली सोडून देणार आहे. हे सगळं आपलं 13-0-45 असन, फेरस असन, हे असन सगळं काढून घेतलंय. शेतकरी मित्रांनो, ज्यांचे राहिले असन त्यांनी नक्कीच दुसरी आळवणी करून घ्या. दुसऱ्या आळवणीमध्ये आपण आता सांगितलंय की मॅग्नेशियम सल्फेट अर्धा किलो आणि 1261 हे 2 किलो हे असं सांगितलेलं होतं. बघा हे पाणी कसं झालं ते सगळं पिवळं पाणी झालंय फेरस सल्फेटमुळं. तर आता आपण ही मोटर चालू करू आणि हे पाणी खाली देऊ काढू. मित्रांनो, खाली जाऊन मी तुम्हाला आपल्या ऊसाची कंडिशन कशी, कशा प्रकारे आपला ऊस आहे हे पण मी एकदा दाखवून देतो. मित्रांनो, आता तिसरी ड्रिचिंग करण्याचं काम आपलं चालू आहे. तिकडून आपलं खत सोडण्याचं काम चालू आहे. आणि इथं बघा आपण फक्त एवढीच जागा भिजू दिली. हे आपला जे ऊस आहे ह्या ऊसाची फक्त एवढीच जागा भिजू दिली, आपण जास्त रान भिजून दिलेलं नाही, एवढीच जागा भिजू दिली आणि त्याच्यात आता खत सोडायला होतं. आणि ते सगळं आपलं खत सोडणं चालू असताना फक्त खत सोडणं झालं की फक्त 5 मिनटं ह्या नळीतलं फक्त पाणी सगळं संपून द्यायचं. अशा हिशोबाने 5 मिनटं फक्त मोटर चालू द्यायची आणि बंद करून टाकायची. आज ह्याला आपले 17 दिवस पूर्ण झाले आहेत. तर 17 दिवसामध्ये बघा आपला 13007 ही आपली व्हरायटी आहे. आणि ज्यावेळेस आपण हे रोप आणलं त्यावेळेस ह्या रोपाचं वय 31 दिवसच्या आसपास रोप वय होतं ह्याचं, 25 दिवस ते 30 दिवस अशा हिशोबातलं ह्याचं वय होतं. त्याच्यामुळं खालून जे फुटवे येणार आहेत थोडासा वेळ लागेल. आता बरेच जण म्हणतात की आमचं रोप लागवड केल्यानंतर 10-15 दिवसाचा फुटवा आला, त्यावेळेस त्या रोपाचं वय हे जास्त झालेलं असतंय, त्याच्यामुळे त्याला फुटवा लवकर येतोय. तर आपण जे रोप आणलं ह्याला 25 ते 30 दिवस झाले होते फक्त, त्याच्यामुळं पण तरी पण आता बघा ह्या इथं फुटवा आलाय, हे बघा, हे कोंब आलाय खालून आपल्या. म्हणजे आपण जे आता ड्रिचिंग केलेत ना सगळ्या आळवण्या, तर त्याचे मला हे चांगल्या प्रकारे रिझल्ट मला दिसायला चालू झाले. तर आज 17वा दिवस आहे आपल्या ऊसाला एकदम चांगल्या प्रकारे ह्याला फुटवे निघायला चालू झालेले आहेत. AI टेक्नॉलॉजीनं आपण हे ऊस शेती करायला होतं. आणि शेतकरी मित्रांनो, तर हे अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये आळवणी ड्रेचिंग करण्याची सवय एक पाडून घ्या आणि आपल्या ऊसाला नेहमी नेहमी काही ना काहीतरी काही ना काहीतरी खायला देत राहा. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि दत्ता उदयपळे ह्या नावाचं फेसबुकला पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.